कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड परिसरात मुसळधार पावसामुळे जगबुडी आणि नारंगी नद्यांनी धोक्याची पातळी गाठली असून पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी खेड दापोली या प्रमुख राज्यमार्गावरती एकविरा नगर परिसरात पाणी साचले आहे. त्यामुळे खेडचा दापोली आणि मंडणगड तालुक्याशी संपर्क पूर्णपणे तुटला असून प्रमुख वाहतूक ठप्प झाली आहे. एस टी बसेस, प्रवासी वाहने तसेच लहान वाहने अडकून पडली आहेत. प्रशासनाकडून नदीकाठी विनाकारण न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनी सावधानगिरी बाळगावी तसेच परिस्थिती नियंत्रणात येईपर्यंत धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे असे प्रशासनाने आवाहन केले आहे.